नुकताच रमजान सण साजरा झालेला आहे. रमजान महिन्यामध्ये लोक रात्रीच्या वेळेस खरेदी करायला बाहेर पडतात. आपण पाहिलं असेल, मुंब्रा गुलाब मार्केट परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी असायची आणि या संधीचा फायदा घेऊन चोर चोरी करतात हा आमचा अनुभव असल्यामुळं आम्ही आमच्या मुंब्रा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये गस्त वाढवली होती की पहाटेच्या वेळी गस्त करून की ज्या प्रकारे चोरी होऊ नये. परंतु प्रत्येक ठिकाणी पोलीस पोहोचेल असं शक्य नाही आहे. मुंब्रा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अंजीरवाला कॉम्प्लेक्स, श्रीलंका एरिया या ठिकाणी एक कुटुंबीय राहतात. ते वीस तारखेला सकाळी चार वाजता खरेदी करता घराबाहेर पडले आणि पावणे सात वाजता खरेदी करून घरी आल्यानंतर त्यांनी पाहिले की घराचा कडी कोयंडा तुट तुटलेला आहे, कुलूप तुटलेलं आहे. घरात जाऊन बघितलं, कपाटही तुटलेलं होतं आणि त्यांच्या घरामधील सात तोळे सोनं आणि बावीस तोळे चांदी, चांदीचे दागिने अशी चोरी झालेली होती. त्यावरून त्यांनी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल होताच मुंब्रा पोलीस स्टेशनचे सिनियर पी आय शिंदे, त्यांचे इन्स्पेक्टर पाचोरकर यांनी त्यांचे डी व्हीचा staff A P I Mane व त्यांचे अंमलदार यांना सूचना दिल्या आणि माने आणि त्यांच्या स्टाफने त्यांना मिळालेल्या गुप्त बातमी, त्याप्रमाणे तांत्रिक विश्लेषण आणि मेहनत घेऊन याच्यामध्ये दोन आरोपींना अटक केलेली आहे. आरोपींचं नाव आहे सुफियान शब्बीर शेख, याचं वय आहे बावीस वर्ष आणि दुसरा आहे मेहराज साबित अली शेख, हाही बावीस वर्षाचा आहे, हा त्याच परिसरात राहणार आहे. त्यांना अटक केल्यानंतर त्यांच्याकडे केलेल्या कौशल्यपूर्ण तपासामध्ये आरोपींनी सात तोळे सोनं आणि बावीस तोळे चांदी जे चोरीला गेले होते ते पूर्ण दागिने यांनी रिकव्हरी दिलेली आहे. आरोपींना आज दिनांक एक एप्रिलपर्यंत पोलीस कस्टडी आहे. त्यांना आज कोर्टामध्ये पुन्हा हजर केलं जाईल आणि त्यांच्याकडून आणखीन कस्टडी वाढवून आणखीन काही गुन्हे उघडकीस आणतात का याचा तपास केला जाईल.
गुन्हेगारांची पार्श्वभूमी काय आहे?
यांची पार्श्वभूमी अजून माहीत पडलेली नाही आहे, परंतु आत्तापर्यंत त्यांच्याकडं त्यांच्यावर दुसरे गुन्हे नसल्याचं समजून आलेलं आहे आणि त्याचा आम्ही शोध घेत आहोत.